I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. एस टी व पिकअपचा अपघात, प्रवासी किरकोळ जखमी. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर बातमी. फुलसांगवी मार्ग महागाव पुसदकडे जाणाऱ्या एस टी व पिकअपची दाट धुक्यामुळे समोरासमोर टक्कर होऊन अपघात झालाय. एस टीमध्ये बसलेल्या अनेक प्रवाशांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. या अपघाताची माहिती मिळताच महागावचा पोलीस ताफा घटनास्थळी दाखल झाला असून जखमी झालेल्या प्रवाशांना प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. उपचारानंतर प्रवाशांना सुट्टी देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की वालतूर मार्ग फुलसांगवी महागाव पुसदकडे जाणाऱ्या एस टी क्रमांक एम एच चाळीस पन्नास एकोणवीस व पिकअपची दाट धुक्यामुळे समोरासमोर धडक बसून एस टीमधील अनेक प्रवासी किरकोळ जखमी झाले आहेत. ही घटना बुधवारच्या सकाळी आठ वाजता टेंभी फाट्याजवळ घडली आहे. फुलसांगवीकडे कापूस घेऊन जाणारा पिकअप वाहन चालकाचे दाट धुक्यामुळे समोरून येणारे वाहन दिसले नाही. त्यामुळे वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वालतूरकडून येणाऱ्या पुसद वालतूर या एस टी बसला समोरासमोर जोरदार धडक बसली. धडक इतकी जबरदस्त होती की पिकअप वाहन रस्त्याच्या खाली पलटून कापूस पूर्ण खाली पडले होता. यात एसटीच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, तर पिकअपचे काही प्रमाणात नुकसान झाले असून दोन्ही वाहन चालकांना इजा झाल्याचे पोलीस सूत्राकडून समजते. सध्या हिवाळ्याचे दिवस असल्याने धुक्यामध्ये वाढ झाल्याचे दिसून येत आहे. या घटनेतील किरकोळ जखमी झालेल्या प्रवाशांवर उपचार करून सुट्टी देण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी प्रतिनिधी फिरोज सय्यद.